और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कडक पाच. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. सभी.
उल्हासनगरमधील सर्वात मोठी दहीहंडी अशी समजली जाणाऱ्या आरपीआयच्या दहीहंडीत यंदाही पाच लाख रुपयांचं सर्वात मोठं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. यावेळी सहाव्या थरावर दहीहंडी फोडण्याचा मान साई संतोषी गोविंदा पथकाला मिळाला. सालाबादप्रमाणे याही वर्षी आरपीआय पदाधिकारी कमल उज्जैनवाल यांच्या वतीने कामगार हॉस्पिटल चौकात भव्य दिव्य अशा दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आरपीआय जिल्हाध्यक्ष नाना बागुल आणि माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी प्रमुख उपस्थिती लावली. या दहीहंडी पाहण्यासाठी हजारो नागरिक रस्त्यावर गर्दी करून उभे होते. यावेळी विविध संगीत नृत्य सादर करण्यात आलं. यंदा साई संतोषी गोविंदा पथकाने सहाव्या थरावर ही दहीहंडी फोडली. त्यांना रोख रक्कम आणि आकर्षक ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, महेश सुखरामानी, पंडित निकम, भगवान खाडे, सोनू पंजाबी, अतुल देशमुख, अशोक निकम, दिनू वाघ, बाबू पवार आणि विजय मिश्रा आदी मान्यवरांनी भेट दिली.
खरं म्हणजे उल्हासनगर शहरामध्ये अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये गोपाळकाला दहीहंडी उत्सव सर्व समाजाच्या वतीनं साजरा होतोय. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सुद्धा उल्हासनगरमध्ये दोन चार दहीहंडी उत्सव साजरा केले गेलेत, परंतु रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं रिपब्लिकन पक्षाचे युवा नेते कमल उज्जैनवाल यांनी अतिशय मोठी दहीहंडी या ठिकाणी आयोजित केली. प्रत्येक वर्षी ते रिपब्लिकन पक्षाची दहीहंडी आयोजित करतात, परंतु ह्या वेळेला माझ्या जिल्हा अध्यक्षाच्या अध्यक्षते मा च्या माध्यमातनं ही दहीहंडी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी साजरी केली. मी मगाशी पण येऊन गेलो, तुम्ही पत्रकार बांधव नंतर आलात. शहरामधल्या विविध मंडळांना भेटी देऊन मी परत या ठिकाणी कमलचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी आलेलो आहे. आणि आमची सुनबाई काय नाव रे?
नया नया
नेहा कमल उज्जैनवाल हिला सुद्धा आशीर्वाद देतोय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या दाम्पत्याची पोचपावती म्हणून तिला आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरवणार आणि ती निश्चित विजयी होईल अशा पद्धतीची आशा मला आहे. मी आताच तिला तसा आशीर्वाद दिला आहे, तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ती नगरसेविका होईल अशा पद्धतीच्या तिलासुद्धा शुभेच्छा देतो. आणि युवा पिढीला ज्या पद्धतीनं जे पाहिजे ते युवा नेता म्हणून कमलने दिलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या पक्षामध्ये त्याचं असंच कार्य काम चालत राहो अशा पद्धतीच्या त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
अ, क्या कहेंगे, हर साल की तरह इस साल R P I के दही हंडी का आपने आयोजन किया है, क्या कहेंगे?
हर साल हर साल की तरह इस साल भी हमने Republican Party of India Ramdas ji Athawale साहब के नेतृत्व खाली और नानाजी बागुल जी के नेतृत्व खाली ये दही हंडी हमने आयोजित की है यहाँ पर. मैं पूरे उल्हासनगर शहर वासियों को गोकुल काला की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. जय झूलेलाल, जय भीम, जय महाराष्ट्र.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.